शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, आम आदमी पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि इतर घटक पक्षांचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ व्याख्याते प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. जेल रोड परिसरातील नारायण बापू चौकात नितीन बानगुडे पाटील यांचे झंझावती प्रचार सभा संपन्न झाली. छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचार सभेला सुरुवात झाली. यावेळी ईडीच्या कारवाया, सीबीआय छापे, बाजारांना भारतीय जनता पक्षात घेऊन क्लीन चिट देणे, देशावर कोट्यावधींचं कर्ज घेऊन देश पिछाडीवर नेणे अशा एक ना अनेक विषयांवर नितीन बानगुडे पाटील यांनी प्रकाश टाकत या निवडणुकीला आपण महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभे राहिलो नाही तर येणारी पिढी ही आपल्याला जाब विचारेल अशी घणाघाती टीका नितीन बानगुडे पाटील यांनी केली आहे.
आणि गद्दारांना ठोकरण्याची आहे, एवढं लक्षात असू द्या. तुम्हाला असं वाटत असेल काय होत आहे, काय अडचण आहे, पस्तवाल पस्तवाल. उद्या तुमचीच पिढी तुम्हाला विचारेल, देश लुटला जात होता त्यावेळी तुम्ही काय करत होता? देश विकला जात होता, तुम्ही काय करत होता? महाराष्ट्र लुटला जात होता, तुम्ही काय करत होता? मुंबई खिळखिळी केली जात होती, तुम्ही काय केलं करत होता? हुकुमशाही आणली जात होती, तुम्ही काय करत होता? संविधान बदललं जात होतं, तुम्ही काय करत होता? त्यावेळी आम्हाला अभिमानानं सांगता आलं पाहिजे, बाळा असं काही घडणार नाही, कारण आम्ही राजाभाऊ वाजे यांच्या खांद्याला खांदा लावून उभा आहोत. ही वेळ आहे सजग राहण्याची आणि सावध होण्याची. मला खात्री आहे आपण नाशिककर सुज्ञ आहात, जाणते आहात, क्रांतिकारी भूमीतले आहात, स्वातंत्र्यासाठी समर्पण देणाऱ्या या पावन मातीतले आपण आहात. लोकशाहीच्या संवर्धनासाठी आणि संविधानाच्या बचावासाठी आपण उभा राहाल याची मला खात्री आहे. खरं तर जंगलामध्ये एक सिंह होता, त्याला प्रचंड भूक लागली आणि त्यांनी कोल्याला सांगितलं, मला भूक लागली आहे, माझ्या पुढे जिवंत शिकार घेऊन ये. आता कोल्याला प्रश्न पडला, जिवंत शिकार आमंत्रण देऊन कोण येईल का सिंहा पुढे खायला? कोल्यालाही प्रश्न पडला, तर करावं काय, पण आदेश पाळायला पाहिजे. कोला हळूच निघाला, वाटेत त्याला एक भोळं हरिण भेटलं आणि कोला म्हणाला आता यालाच वनराजाकडे घेऊन जावं. म्हणून तो हरणा जवळ आला, हरणाला म्हणाला, अरे मी तुझ्याकडेच निघालो होतो, तुला वनराजाने बोलावलंय. हरिण म्हणला, का? अरे तुला जंगलचा राजा करायचा आहे. सिंह म्हणले हरणाला घेऊन ये, त्याला आपण जंगलचा राजा बनवू. हरिण म्हटला काहीतरी काय सांगतोय, अरे खरं त्यासाठी तर.
धावत पळत आलोय. चल चल चल, वनराजाने बोलावलंय, तुला जंगलचा राजा करायचा आहे. बिचारा भोळं हरिण निघालो कोल्याबरोबर. आलं सिंहाजवळ. जसं हरिण जवळ आलं, कोल्या सिंहानं सरळ त्याच्यात झडप घातली, पण चपळ हरिण पळालं. पण पळता पळता सिंहाच्या जबड्यात त्याचा कान आलाच. हरणाचा कान तुटला, पण जीव वाचून कसं बसं ते पुढं पळालं. वाचलो बुवा. तेवढ्यात कोला मागणं आलाच. काय पळाला? हरिण म्हणला, फसवलंच मला. तू म्हणला मला जंगलचा राजा बनवायला बोलावलंय, आलो तर सिंहानं झडप खाल्ली, माझा कान काढला. कोला म्हणला, तुला कळतं का? तुला राजाच करायचा आहे. राजा झाल्यावर राजमुकुट तुझ्या डोक्यावर व्यवस्थित बसावा म्हणून वनराजाने तुझा कान काढला.
मे रोजीची ही जी तारीख आहे ही आपल्या नाशिकच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. आपण म्हणू शकतो की एक जागेचं काय होतंय, एका जागेने काय होतंय, परंतु 404 पार आज ही घोषणा भारतीय जनता पक्षाने दिलेली आहे. ती वेडे आहेत म्हणून दिली का? अजिबात नाही. त्याच्या मागे त्यांचं धोरण आहे आणि म्हणून त्या जागा कमी होण्यासाठी एक एक जागा कमी झाली पाहिजे. ही लढाई राजाभाऊ वाजे विरुद्ध कुणाची तरी नाहीये. ही लढाई महाविकास आघाडी विरुद्ध NDA अशी लढाई आहे. ही सर्वसामान्य जनता विरुद्ध मोदी शहा ही लढाई आहे आणि म्हणून आपल्याला हे निवडणुकीत महत्वाचं मत व्यक्त करायचंय आणि मतदानाला जायचंय. आज आदरणीय उद्धव साहेबांनी मशाल ही निशाणी हाती घेतली. लोक म्हणतात की सर्वसामान्य माणसांना लक्षात येणार नाही, लक्षात येणार नाही. जे खूप विचार करतात ना त्यांच्या लक्षात राहत नाही. तुम्ही ग्रामीण भागात जा, किती निशाण्या असल्या जिल्हा ग्रामपंचायतीला किंवा सोसायटीला, बरोबर ज्याला निवडायचं त्याला निवडतात आणि ज्याला पाडायचं त्याला पाडतात. कारण ते घरी बसून विचार करून मतदानाला जातात. आणि आपण सुशिक्षित माणसं जेव्हा मतदानाला जातो तेव्हा आपल्याला विचार करतो की आता कुणाला मत द्यायचं आणि मग तेव्हा आपली फसगत होते. ग्रामीण भागातली काळजी करू नका. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की निशाणी जी मशाल आहे ही सर्वांनी लक्षात ठेवा. ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, प्रत्येकाने ही निशाणी लक्षात ठेवली पाहिजे. ही आदरणीय उद्धव साहेबांची निशाणी आहे, महाविकास आघाडीची ह्या भागातली निशाणी आहे, आदरणीय पवार साहेबांची निशाणी आहे, आदरणीय राहुलजी गांधींची निशाणी आहे.
आणि आपण जर पाहिलं तर या नाशिक जिल्ह्यात जे आता मतदान होणार आहे, नाशिक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे निशाणी मशाल, दिंडोरी राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय शरदचंद्रजी पवार निशाणी तुतारी वाजवणारा मनुष्य, धुळा जिथे जवळपास 4 मतदारसंघ नाशिक जिल्ह्याचे असतात तिथे इंदिरा काँग्रेस ज्यांची निशाणी पंजा, असे तिन्ही पक्षांच्या निशाण्या आपल्या जिल्ह्यात आहेत. आणि म्हणून तिन्ही पक्षांचे कार्यकर्ते, उलट सगळेच पक्षांचे कार्यकर्ते, आता डॉक्टर साहेब इथं बोलले, आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा हे सर्वत्र शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांच्या आमच्या सर्वांच्या खांद्याला खांदा लावून ही लढाई लढत आहेत.
जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, शरद पवार गटाचे शहराध्यक्ष गजानन शेलार, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माकपचे डॉक्टर DL Karad, माजी आमदार वसंत गीते, माजी नगरसेवक राहुल दिवे, संतोष साळवे, केशव पोरजे, प्रशांत दिवे, संतोष गायकवाड, शैलेश ढगे, मंगला आढाव, रोशन आढाव, बाळासाहेब वाघ, राहुल ताजनपुरे, तानाजी जायभावे आदींसह महाविकास आघाडीतील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि राजाभाऊ समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.